प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
Rashtrawadi काँग्रेसची जनसन्मान यात्रा सभा येथील विंचूर रोडवरील माऊली लॉन्स येथे सुरू असताना गर्दीचा फायदा घेऊन हातसफाई करून पाकीटमार देखील या कार्यक्रमात दाखल झाले. मात्र या सभेच्या ठिकाणी सुरक्षेसाठी असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांची ही बाब लक्षात येताच त्यांनी चोरट्याला रंगेहात पकडून गाडीत दामले. यामुळे काही काळ सभेच्या ठिकाणी गोंधळ देखील निर्माण झाले. ही बाब लक्षात येताच पोलिसांनी सदर युवकास ताब्यात घेतले. अशा गर्दीच्या ठिकाणी जनतेने आपले मोबाईल, मौल्यवान वस्तू आणि रक्कम सांभाळावी असे आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. यापूर्वी अशा जाहीर सभा आणि कार्यक्रमात चोरट्यांनी हात साफ केल्याच्या घटना घडल्या आहेत. कार्यक्रम ठिकाणी गर्दीचा फायदा घेण्यासाठी असेही लोक दाखल होतात, ही बाब यावरून अधोरेखित होते.